शांत, मोहक आणि आशावाद निर्माण करणारं हे चित्र 87 वर्षांचं आहे. The lady with lamp, glow of hope या नावाचं हे चित्र म्हैसूरच्या पॅलेसची शान आहे. जगभरातल्या जलरंगातल्या सर्वोत्कृष्ट 3 चित्रांमध्ये या चित्राला स्थान आहे आणि त्या चित्रातल्या या मॉडेलनं नुकतीच 100 पार केली आहे. गीताताई उपळेकर मूळच्या कोल्हापूरच्या, पण त्यांच्या या चित्राची कहाणी मोठी रंजक आहे.
मी दिवा घेऊन, दिवाळीचा दिवा घेऊन दरवाजात लावायला गेले. ते काळोखाच्या खोलीतून उजेडाच्या खोलीत जात होते. ते काळोखाच्या खोलीत समोर माझे वडील भाऊ बसले होते. वडील ते म्हणाले, थांब, तुझा असाच दिवाळी झाल्यावर फोटो काढूया.
स्केचेस काढले जरा 5 मिनिटात त्यांनी. दुसऱ्या दिवशी 1-2 दिवस अर्धा अर्धा तास उभा करून त्यांनी हे चित्र पूर्ण केलं. हाडाचा चित्रकार असल्यामुळे ते जास्त वेळा घासाघासी नाही, एकदा कुंचला फिरवला की परत त्याच्यावर परत हात फिरवत नसायचे. आणि असा सर्वश्रेष्ठ कलाकाराचं हे सर्वश्रेष्ठ चित्र जगात प्रसिद्ध आहेच.
सावळाराम हळदणकर यांनी कोल्हापुरात रेखाटलेल्या या चित्राचा म्हैसूरपर्यंतचा प्रवासही तितकाच रंजक आहे.
त्यावेळी ते चित्र त्यांनी 2-3 प्रदर्शनामध्ये ठेवलं होतं आणि त्यांना विकायचं नव्हतं हे चित्र, की हे चित्र आपल्या मुलीचं पहिलंच चित्र काढलंय म्हणून. पण म्हैसूरच्या राजांनी त्यांना गळ घातली की अतिशय सुंदर चित्र, ते पण अगदी चित्रकलेमध्ये प्रवीण असल्यामुळं त्यांनी या चित्राची मागणी केली. मग राजाला चित्र नाही म्हणायचं नाही हे पूर्वीच्या काळी होतंच. मी परत तिचं चित्र काढीन, हे घेऊन जावा. राजाने त्यावेळेला 300 रुपये त्या चित्राची किंमत केली होती.
शतक महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं गीताताईंच्या त्या फोटोच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. सगळे सोयरे एकवटले आणि गीताताई त्या समयीच्या प्रकाशातल्या आठवणींमध्ये रममाण झाल्या.
अपमान शल्यते विशेष म्हणजे जीवना अधर जणू भासते कुचने ताडिना धिक्कार मनसाईना.
चढवीन विभवा धनाची ललना, हा मार्ग भरवा मालाप माला. मालाप मधलं नाटक आहे, गाणं आहे.
ती जेवढी हेल्दी आहे, अजूनही पौष्टिक खाते, त्या मानाने आमचं तिच्यासमोर स्टॅमिना जरी बघितला तरीही काही नाही. ती आता बोलायला जर सुरू केलं, तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला लागला तर ती तासन तास बोलू शकते. अजूनही तिचा स्टॅमिना आहे. 100 वर्ष पूर्ण करूनही तेवढं तिनं मेंटेन केलेलं आहे.
काळ चेहऱ्यांवर सुरकुत्या आणतो, पण कला त्याच सुरकुत्यांना काही काळ विसरण्याची उमेद देतात. म्हणूनच कदाचित आयुष्याच्या संध्याकाळीही ते चित्र प्रत्येकासाठी ग्लो ऑफ होप आहे. रणजित माजगावकर, ABP Majha, Kolhapur.